आम्ही केलेलं आडाखे, आम्ही बांधलेले हे बघून सरकार तोंडात बोट घातलं पाहिजे. त्याचं ऐकून तो पुऱ्या राज्याची वात हात लावणार आहे तो छगन भुजबळ. छगन भुजबळ खुन्नस पेरतोय मराठ्यांच्या नेत्या हो आणि मराठ्यांना सांगतो, छगन भुजबळ खुन्नस पेरायला लागला, खुन्नस. आणि आपल्या घरात झोपाता आणि त्यांचं उदं उदं करता मतासाठी तोंड घेऊन सांगाता आम्हाला निवडून यायचंय, मतं महत्वाचे, मतासाठी जातीत वाटोळा करता. ते मताला नाही मोजीत, जातीला मोजीत येत. आता तुम्ही मतदान केलेल्याचं काय करायचं? तुमच्या जातीला तुमच्या लेकराला देऊ नका म्हणतेत. प्लॅन काय? प्लॅन म्हणजे काय? त्याला काय खत भरायला थोडंच न्यायचं मला, फवारायला न्यायचं त्याला. प्लॅन म्हणजे त्याला कळतोय प्लॅन म्हणजे काय. मराठ्याशिवाय पत्ता हलत नाही राज्यात, पत्ता हलत नाही राज्यात मराठ्याशिवाय. त्याच्या ध्यानात येईल टायमाला. आणि कोण कोण स्वतःला जातीवादी म्हणत नव्हते भाषणात, निवडणूक आल्यावरच माझी जात काढली जाती. पाडला का नाही बुरखा उघडा, मराठ्यावर लावून धरलं म्हणून मी चेहरे उघडे पाडतोय. मराठ्यांचे असणारे त्यांच्याच पक्षाचे लोक त्यांना म्हणायचे आरक्षणाचं तेवढं आमचं बघा. त्या टायमाला म्हणायचे मी नाही जातीवादी, मग जात काढली जाती फक्त निवडणूक आली की. असे काही लोक आहेत महाराष्ट्रात नेते. आता कसे व्यासपीठावर येऊन बसलीत सगळेचे सगळे, आणि आम्ही माग आहेत म्हणून सांगितलं. परत परत गाड्या भरू भरू पाठिल्या. मराठ्याचे उघडे की नाही डोळे आता त्यांच्या संग काम करणाऱ्या. आपल्या लेकरासाठी माझा आरक्षणाला विरोध नाही म्हणणाऱ्यांनी सरळ येऊन सांगितलंय, ज्या मराठ्यांनी मतदान केलं ना त्यांच्यासाठी सांगतोय, आम्ही मराठ्याच्या आरक्षणाला विरोध नाही करत. इकडं जाहीर येऊन सांगितलं व्यासपीठावर, भाषण आहे का जरा, की आम्ही ओबीसीतून मराठ्याला आरक्षण द्यायचं नाही. आता तुम्ही मतदान केलेल्याचं काय करायचं? तुमच्या जातीला तुमच्या लेकराला देऊ नका म्हणतेत. आणि फक्त आपल्या तोंडावर म्हणायचं आम्ही जातीवादी नाही, ठासून मराठा द्वेष भरायला अंधारातून. मी फक्त कट्टरतेने लढा उभा केला म्हणून यांचे चेहरे खोटे उघडे पडायला लागलेत राज्यातले हे नेत्यांचे. आणि हे मराठा समाजासाठी समाधानकारक गोष्ट आहे. लक्षात यायला लागलं कोण कोण आहे. मला सांगा हो मराठ्यांनो, एवढी टोळी कशासाठी? मराठ्यांना आरक्षण देऊ नये म्हणून सगळे ओबीसीचे नेते बैठकीला गेलेत काल. आणि आपल्या घरात झोपाता त्यांचं उदं उदं करता मतासाठी तोंड घेऊन सांगाता आम्हाला निवडून यायचंय, मतं महत्वाचे, मतासाठी जातीत वाटोळा करता. ते मताला नाही मोजीत, जातीला मोजीत येत. काल सगळे सगळे गेले. इतकं लाचार कशाला बनवता मराठीचे नेते? अरे ठरा एक दिवस तुम्ही बी, नाही मतं महत्वाचे, जातीला मोठं करायचं. तुम्ही जर व्यासपीठावर जाऊ शकता ओबीसीचा, तर आम्ही मराठ्याचे जाऊ शकतो.
हे भाजप, शिवसेना, राष्ट्रवादीतल्या सगळ्या मराठ्यांसाठी हा संदेश आहे त्यांचा की तुमच्या छाताडावर जाऊ चलून आम्ही बैठकीला जातो. ही मराठ्यांच्या नेत्याला, मंत्र्याला संदेश आहे. गाफील नका राहू. मी फक्त कट्टरतेने लढलोय म्हणून कोणचा कोणचा नेता भाषणात काय बोलतो आणि वेळ आल्यावर जातीकून कसा उरतो हे उघडं पाडायचं काम केलंय. हा भाग सरळ सांगतो, मी एकटा आहे, समोरून प्रचंड मोठी फौज आहे. मला माझ्या कुवतीप्रमाणे मी लढतोय. मराठा समाजाला सांगतोय, तुमची साथ आणि पाठबळ ठेवा. मी एकटा नसता काय करू शकत नाही. नेत्यांनी बी हुशार व्हा. मी काय वाईट नाही करत. आपल्या जातीचे लेकरं मोठे व्हावेत, पोरं मोठे व्हावेत म्हणून लढतोय. हे सगळ्यांनी माझ्या विरोधात यांनी मूठ बांधली मोठी. समाजाने तरी उघड्यावर पडून देऊ नका. मी खूप पोटतिडकीनं तळतळीनं हा लढा लढतोय. खूप संकट झेललेत मी. मी माझं उदं उदं नाही सांगत, या प्रेसच्या माध्यमातून इमानदारीनं सांगतो मी मराठा समाजाला. खूप संकट मी समोरून झेलले, सगळे अंगावर घेतलेत, फक्त समाज मोठा व्हावा म्हणून. यांचे काय माझं काही शत्रुत्व नव्हतं. माझ्या समाजावर खूप अन्याय केला यांनी, म्हणून यांना सगळ्यांना मी माझ्या अंगावर आले ती. मला जेवण ते विरोध केला यांनी, खालच्या टोकाचा माझ्यावर आरोप केले, खालच्या टोकाच्या मला शिव्या दिल्या त्यांनी, खालच्या टोकाच्या. कारण कुटुंबापर्यंत कुणी जात नाही शक्यतो, ही महाराष्ट्राची रीत आहे. वैयक्तिक जीवनात सुद्धा कोणी डोकून नाही बघत, तरी हे जाते. तरी मी मराठा समाजासाठी मरायला तयार आहे, मी यांना भेट नाही. फक्त समाज खंबीर मागं उभा राहा. मी यांचं सगळ्याचं षडयंत्र मोडतो, मी खंबीर यांची पाठ पुरवायला. पण तुम्ही मात्र हात जोडून सांगतो, तुमच्या राजकारणापायी मला एकटं पडू देऊ नका. नसता असा लढा पुन्हा पिढ्यांना पार उभा राहणार नाही, कधीच उभा राहू शकत नाही असा लढा इतका कट्टर. नसता 10-5 रुपये दिले तरी माणूस फुटवतो, एखादं पद दिलं तरी माणूस फुटवतो. मी खूप गोष्टीला ठोकर मारलेली आहे, मराठ्याला माहिती. माझ्या जातीची शान वाढावं म्हणून मी यांना सगळ्याला ठोकर मारलेली. माझ्या जातीची इज्जत वाढावं, माझ्या गोरगरिबाला किंमत यावं, माझ्या मराठ्याला त्रास होऊ नये म्हणून मी खूप वादळ झेललेत, खूप संकट मोठमोठाले पेललेत. मी समाजाला नाही सांगितलं, मी झुंजतोय तरी पण सगळेजण सपोर्टला उभे राहा. आता जात आता यांनी खिंडीत पकडली, अडचणीत आणली. मराठ्यांच्या सगळ्या नेत्याला आणि मराठा समाजाला सुद्धा सांगतोय, बेसावध राहू नका, सगळे सावध राहा. कालचं प्रचंड मोठं उदाहरण आहे की सगळ्या मंत्र्याची, विरोधी पक्षाची सुद्धा असणारे ओबीसी सुद्धा एकत्र झाले. असं शिष्टमंडळ नसतं. हे भारत देशातलं स्वातंत्र्यापासूनचं पहिलं शिष्टमंडळ असं आहे की हे ठरवून घे मी आंदोलन बसवायचं आणि तिकडचं काम आम्ही सांभाळायचं.
पोलीस फोर्स पाठवायचा, अधिकारी पाठवायचे, ही कोणची रीत हो? आमच्याकडे तहसीलदार आला की तुमच्याकडे आला पाहिजे, आमच्याकडे 4 मंत्री आले तुमच्याकडे पाठवा, आमच्याकडे 10 मंत्री आले आमच्याकडे पाठवा, आमच्याकडे मुख्यमंत्री आले लगेच आमच्याकडे पाठवा, त्यांना अथरून टाकलं आम्हाला टाका, असं नसतं आंदोलन. हे छगन भुजबळ घडून आणतोय, आंदोलन करते नाही. ही रीस मराठ्यांच्या विरोधात खुन्नस, छगन भुजबळ खुन्नस पेरतोय मराठ्यांच्या नेत्या हो. आणि मराठ्यांना सांगतो, छगन भुजबळ खुन्नस पेरायला लागला, खुन्नस. त्याच्याकडे इतके गेले तर आम्ही तो ह्याकडे तितके पाठवतो नसता. सरकारवर, मुख्यमंत्र्यावर, देवेंद्र फडणवीसवर आम्ही दबाव आणू. देवेंद्र फडणवीस आणि शिंदे साहेबांवरती दबाव आणलाय मंत्री पाठवायसाठी. तो अंतरवलीत बसला होता, तुम्ही त्याच्या पुढे डांबरीवर बसा, वाहू द्या दंगल. हे द्वेषानं सांगतोय छगन भुजबळ लोकाला. पण धनगर बांधवांचं आणि मराठ्यांचं काय झालं नाही. धनगर बांधवांनी वेळीच हुशार व्हावं ही विनंती आमची त्यांना. तुमचं तुम्ही मागावं, त्याचं ऐकून तो पुऱ्या राज्याची वात हात लावणार आहे तो छगन भुजबळ. तो संपला की ती जाती संपितो. की समाजासमोर मेसेज गेला की हे आंदोलन छगन भुजबळनंच बसवलेले, छगन भुजबळच्या पाठीशी आणि सगळे पक्षातले काही नेते पण आहेत, सत्ताधाऱ्यातले पण, ही मेसेज गेला आणि त्याचा एक फायदा झाला की माझा समाज आणखीन जागृत झाला. जर हे ओबीसीचे नेते जात असतील तर आपण सुद्धा आता गावखेड्यातून एक झाला पाहिजे. राहिला यांचा प्रश्न, 13 तारखेच्या नंतर मी सांगितलेलं नियोजन आणि निर्णय, आम्ही केलेलं आडाखे आम्ही बांधलेले, हे बघून सरकार तोंडात बोट घातलं पाहिजे, अवाक झालं पाहिजे, अवाक. फक्त यांनी सरकारनं आम्हाला धोका द्यावा, सरकार अवाक झालं पाहिजे की या पोरांनी बांधणी केली किती डेंजर. धन्यवाद.